चांदवड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवडचे राजकारण आता खऱ्या अर्थानं तापू लागलेलं आहे. माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल आणि विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर या दोघांच्या भूमिकेकडे सगळ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे. त्यांच्या निर्णयावर या निवडणुकीच्या समीकरणांवर मोठा परिणाम होणार असल्याची चर्चा शहरभर रंगलेली आहे. दरम्यान शहरातील 10 प्रभागांमधील 20 नगरसेवक तसेच लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांनी आपापल्या उमेदवारीसाठी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. मतदारांच्या गाठीभेटी, प्रचाराची प्राथमिक रणनीती आणि गटबाजीचे राजकारण आता उफाळून येते आहे. मात्र या साऱ्या राजकीय हालचालींच्या पार्श्वभूमीवर सामान्य नागरिकांचा प्रश्न कायम आहे. या निवडणुकीत खरंच चांदवड शहराचा विकास होणार का? गेल्या काही वर्षात रस्ते, गटार, पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन आणि आरोग्यविषयक सुविधा यांच्यासारख्या मूलभूत सोयींच्या संदर्भात नगरपरिषद खरंच सार्थ ठरली आहे का, असा सवाल जनतेतून उपस्थित होतो आहे. आगामी काही दिवसात कोणते नवे चेहरे समोर येतात, कोणकोणत्या पथकात सामील होतात आणि विकासाची दिशा नेमकी कोणत्या हातात जाते हे पाहणे आता चांदवडकरांसाठी उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.